कोकणात काजूबी खरेदी करताना स्थानिक शेतकऱ्यांची घोर फसवणूक करणारे रॅकेट काही दिवसांपूर्वीच उघडकीस आलं होतं. मात्र आता या रॅकेटची माहिती देणाऱ्या कुटुंबाच्या जीवितास धोका असल्याची तक्रार देखील दापोली पोलीस स्टेशनला प्राप्त झाली आहे. या रॅकेटची माहिती पुरवणाऱ्या कुटुंबातील कुटुंब प्रमुख महिलेनेच ही तक्रार दिली असून त्यात तिने स्वतःसह तिचे पती, दीर, सासू आणि दोन मुलांच्या जीवितास धोका असल्याचे म्हटले आहे. कोकणात सध्या काजूबी खरेदी विक्रीचा सीझन जोरात चालू आहे. मात्र या खरेदी व्यवसायात मोठ्या प्रमाणात उतरलेल्या परप्रांतीय लोकांनी स्थानिक गोरगरीब शेतकऱ्यांना फसवण्याचा जणू सपाटाच लावला होता. इलेक्ट्रॉनिक वजन काटे आणि तराजूंमध्ये हातचलाखी करून मापात तब्बल वीस ते पंचवीस टक्क्यांची घट दाखवून कोकणातील शेतकऱ्यांना अक्षरशः लुबाडण्याचा हा प्रकार होता. हा प्रकार अमरनाथ लोधी आणि ऋतिक लोधी या परप्रांतीयच असलेल्या पितापुत्राने स्थानिक शिवसैनिकांच्या लक्षात आणून दिला होता. त्यानुसार दापोलीतील शिवसैनिकांनी पाळत ठेवून फसवणूक करणाऱ्या या तीस जणांच्या टोळीला पकडून पोलिसांच्या हवाली केले होते. सध्या त्यांच्यावर वजनमाप निरीक्षक आणि आर टी ओ कार्यालयाची कारवाई चालू आहे. दरम्यान या प्रकरणाची माहिती पुरवणाऱ्या कुटुंबाने संभाव्य परिणामांची शक्यता लक्षात घेऊन आपल्या कुटुंबाच्या जीवितास धोका असल्याची असल्याचा तक्रारी अर्ज स्थानिक पोलीस स्टेशनला सादर केला आहे. याबाबत स्वतः तक्रारदार महिलेने D N A न्यूजला याची माहिती दिली.
माझं नाव रेश्मा. माझ्या न माझ्या नाव पतीचं नाव आहे अमरनाथ. माझ्या पोरग्याचं नाव आहे ऋतिक. त्यांना काही जीवाला धोका झाला तर ज्या मी इन्सी दिलेलीच आहे, अर्ज दिलेलीच आहे पोलीस स्टेशनला. ते काय जीवाला धोका झाला की जिम्मेदारी भंगारवाले आणि भंगारवाले फेरीवाले त्यांची जिम्मेदारी राहतील ते.
का धोका होईल असं वाटतं तुम्हाला?
का की आम्ही काटे उघडकीस आणलेला आहे. त्याच्या दोन नंबरचा ते काटा मारत होते म्हणून आम्ही उघडकीस आणलेला आहे. म्हणून आमच्या जीवाला हां आमच्या जीवाला धोका आहे.
योगेश दादाला बोललो.
आम्ही हे योगेश दादापर्यंत हे शब्द नेलेले आहे म्हणून ते पप्पू रेळेकर दादा आहेत त्यांच्यापर्यंत नेले आणि ते उघडकीस आणले.
योगेश दादा आले होते दापोलीला.
त्याच्यामुळे आमच्या जीवाला धोका आहे. ते इथं माझ्या दिराला किंवा माझ्या सासूला, माझ्या पतीला, माझ्या पोरग्याला की माझ्या पोरगीला असा जी जीवापाड धोका असल्यामुळे मी एक अर्ज दिलेले आहे पोलीस स्टेशनला. त्या त्याच्यावर काय इन्क्वायरी व्हायला पाहिजे.
अच्छा, तुम्हाला काय धमकीचे फोन वगैरे आले होते काय?
धमकीचे फोन वगैरे आले नाही आहेत, पण त्यांचे मीटिंग होतात ते आप आमच्या कानावर येतात
कशा संदर्भात मीटिंग होतात त्यांच्या?
की काटा आम्हाला पकडून दिले, आम्हाला मा मारहाण केले, हे ह्याच्या संदर्भात मीटिंग होतात. दोन नंबरचे काटा धरून दिले, इथं नाही तर ते आम्ही गावाला हे करू त्यांचा, असं हे मीटिंग चालतात त्यांचे.
म्हणजे तुम्ही गावाला गेलात तरी तुम्हाला धोका आहे?
हां, धोका आहे. गावाला गेला तरी धोका आहे, इथं राहिले तर धोका आहे.
आणि काही आम्हाला जीवाला झाला तर हे भंगारवाले आणि भंगारवालीचे फेरेवाले अशी ते जिम्मेदारी राहतील.
कोकणात भंगार गोळा करणाऱ्या व्यावसायिकांकडूनच गावोगावी जाऊन मोठ्या प्रमाणात काजूबी खरेदी केली जाते. मात्र या खरेदीत स्थानिक शेतकऱ्यांच्या भाबडेपणाचा फायदा घेऊन त्यांना कसं फसवलं जातं याची माहिती या कुटुंबाने जागरूक शिवसैनिकांच्या मदतीने मोठ्या धाडसाने उघड केली. मात्र हे करताना त्यांनी आपल्याच बिरादरीतील समव्यावसायिकांचा मोठा रोष देखील ओढवून घेतलाय. त्यामुळे हे कुटुंब सध्या भीतीच्या छायेखाली मोठ्या दडपणात असून आपल्या जीवाचे काही बरे वाईट होईल अशी भीती त्यांना सतावते. त्यामुळे याची आगाऊ कल्पना त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला दिली असून आपल्या जीवाचे त्या हेतूने काही बरे वाईट झाल्यास भंगार गोळा करणारे व्यावसायिक आणि त्यांच्या कामगारांना जबाबदार धरावं असं देखील या तक्रार अर्जात म्हटलं आहे. एकूणच काजूबी खरेदी फसवणूक प्रकरणाने आता वेगळं वळण घेतलं असून यातून कोणतीही अघटित घटना किंवा कोणताही मोठा गुन्हा घडू न देण्याचं आव्हान सध्या दापोली पोलिसांसमोर आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.